श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Videoमध्ये. लवकरच घटस्थापना ही होणार आहे. यावर्षीची घटस्थापना 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशी होणार आहे. आपण सर्वजण घरामध्ये घट बसवत असतो, पण बऱ्याच वेळा आपल्याकडून काहीतरी चुका होतात, त्यामुळं आपल्या घटाला बुरशी येते, घट पिवळा पडतो, हिरवागार आणि दाटसर असा घट आपला उगवत नाही. मग तेव्हा आपल्या मनामध्ये काहीतरी उगाच नकारात्मक विचार येत असतात. तर याबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे की दाट आणि उंच असा घट उगवण्यासाठी काय टिप्स आहे त्याविषयी आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. घटस्थापना म्हटलं की जेवढा घट दाट आणि उंच उगवल तेवढे आपल्या घराण्याची प्रगती होणार असते आणि घरामध्ये भरभराटी होणार असते. त्याचबरोबर आपल्या घराची प्रगतीही होणार आहे असा आपला भाव असतो.
असं समजलं जातं जेवढा घट उंच तेवढंच आपल्याला उद्योगधंद्यामध्ये यश प्राप्ती होणार आहे, नोकरीमध्ये यश मिळणार आहे, आणि शेतात पीक देखील पिकणार आहे.
आपण असं समजतो की जेवढा घट उंच उगवलाय तेवढेच आपल्याला उद्योगधंद्यामध्ये यश येईल, नोकरीमध्ये यश येईल, त्याचबरोबर शेतात देखील यश येईल, अशी आपल्या सर्व लोकांची धारणा असते, दाट घट किंवा उंच घट जर उगवला नाही, आपलं घटाचे धान्य कुजले किंवा पिवळे पडले किंवा बुरशी आली तर आपल्या मनात लगेचच नकारात्मक विचार येतात.
अशी धारणा किंवा असा भाव आपल्या सर्वांचा असतो. त्यामुळं किंवा भाव असतो.
आपल्याला असं वाटतं की माता राणीची आपल्यावर कृपा नाही आहे किंवा आपल्या कुलदेवीचं काहीतरी आपल्याकडून चुकलं आहे, कुलदेवीची सेवा करताना काहीतरी कुठंतरी आपण कमी पडतोय आणि त्यामुळंच आपला घट हा जो आहे तो उगवला नाही, घटाला बुरशी आली किंवा कुजला, आम्हाला कशातच यश येत नाही, आता काय करावा, प्रत्येक वेळेस अपयशच येतं आणि हा घट जसा कमी उगवला आहे किंवा घट जसा खराब झाला आहे त्यावरून आमची कुलदेवी आमच्यावर कुलदेवीचा कोप झालेला आहे किंवा कुलदेवी आमच्यावर नाराज आहे, आता काय करावं कसं करावं काहीही सुचत नाही. परंतु असं काहीही नसतं. तुम्ही अजिबात घाबरून जाऊ नका आणि मनात नकारात्मक विचार अजिबात आणू नका. फक्त आपण जी कुलदेवीची सेवा करतोय ती फक्त मनातून आणि भक्तिभावाने आपल्याला करायची आहे. आणि आपण घट बसवताना ज्या काही चुका करत असतो त्यामुळं आपला घट वाढत नसतो, घटाला बुरशी येत असती किंवा घट कुजत असतो. त्यामुळं कुलदेवीचा कोप झाला आहे किंवा कुलदेवी आपल्यावर नाराज आहे असं काहीही नसतं. त्यामागचं खरं कारण म्हणजे असं आहे की गावाकडे शेतकरी शेतातील माती घटस्थापनेसाठी आणत असतात. जी माती आपण घटस्थापनेसाठी वापरतो तिला वावरी असे म्हणतात किंवा काही भागामध्ये वेदिका देखील म्हटलं जातं. आमच्या भागामध्ये तिला वावरी म्हणतात, तुमच्या भागामध्ये काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही वावरी जी आहे ती जी घटासाठी आणलेली माती आहे त्या मातीलाच वावरी हा शब्द वापरला जातो आणि या वावरीमध्ये घट पेरला जातो. वावरी म्हणजे दुसरं तिसरं काही नसून गोंधळ न जाता घट बसवण्यासाठी आणलेली माती म्हणजे वावरी होय.
यामागे शेतकऱ्याची अशी धारणा असते की शेतकरी त्या वावरीमध्ये धान्य पेरतात आणि या 9 दिवसामध्ये ते धान्य जेवढं हिरवगार आणि जेवढं उंच दाट उगवल, टवटवीत उगवल, त्याचप्रमाणे यावर्षी आपल्या शेतामध्ये देखील धान्य खूप छान प्रकारे पिकणार आहे अशी शेतकऱ्याची त्यामागची भावना असते किंवा त्यामागचा अंदाज असतो. त्याचबरोबर ज्या वावरीमध्ये आपण धान्य पेरलेलं आहे ती वावरीमध्ये जर धान्य व्यवस्थित आलं, उंच आलं, दाट आलं तर ती मृदा किंवा ती जी माती आहे ती सुपीक असं शेतकरी समजतो. आणि जर धान्य कुजलं, वाढलं नाही, बुरशी आली, पिवळं पडलं तर आपल्या मातीतली सुपीकता कमी झालेली आहे असा शेतकरी समजतो आणि यावर्षी आपल्याला धान्य देखील आपल्या शेतामध्ये कमी पिकणार आहे अशी शेतकऱ्याची धारणा असते. त्यामुळं घाबरून न जाता आता ज्या मी टिप्स सांगते त्या टिप्स वापरून तुम्ही या टिप्स वापरून जर घट बसवला तर तुमचा घट देखील नक्कीच उंच, दाट आणि हिरवागार नक्की येईल याची खात्री मी तुम्हाला देते. आता प्रत्यक्ष व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत की धान्य कसं पेरायचं, परंतु धान्य कसं पेरायचं त्यासाठी छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी टाकलेला आहे. परंतु घट शास्त्रयुक्त पद्धतीनं कसा बसवायचा याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येणार आहे. तर नंबर 1ची टिप्स म्हणजे जे आपण सप्तधान्य घेत असतो किंवा पंचधान्य घेत असतो ते धान्य घेताना पूजा साहित्याच्या दुकानातून घेत असतो, परंतु ते धान्य खात्रीपूर्वक व्यवस्थित आहे का, चांगलं आहे का, त्याला कीड तर लागलेली नाही ना, हे नक्की आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. जर तुमच्या घरात सप्तधान्य असेल तर पूजा साहित्याच्या दुकानातून तुम्हाला वेगळं धान्य आणायची काहीही गरज नाही, घरातीलच धान्य पेरलं तर अतिउत्तम. कारण बऱ्याच वेळेस पूजा साहित्याच्या दुकानातील धान्य व्यवस्थित उगवत नाही, त्यामुळं घरातील धान्य शक्यतो तुम्ही वापरा. नंबर 2ची टिप्स म्हणजे वावरी. वावरी म्हणजेच घट बसवण्यासाठीची जी माती असते त्याला आपण वावरी म्हणतो. वावरी जी आहे ते बऱ्याच ठिकाणी चाळून आणि स्वच्छ करून घेतली जाते. चाळून म्हणजे खडे वगैरे बाजूला काढले जातात आणि मऊ मऊ तेवढी जी माती आहे तेवढीच घेतली जाते. परंतु असं करायचं नाही, जशी जी वावरी आपल्याकडं आहे जारी भरडी ती तशीच वावरी घ्यायची आहे, जेणेकरून त्या मातीचा चिखल होणार नाही आणि आपला घट व्यवस्थित उगवल. त्यामुळं त्याच्यात खडे, छोटे मोठे खडे असतील किंवा मोठे छोटे असे ढेकळांसारखे माती असती बघा, ती तशीच आपल्याला व्यवस्थित भरभरीत अशी घ्यायची आहे. त्यामुळे आपला घट खूप छान आणि सुंदर उंच उगवतो. नंबर 3ची टिप्स म्हणजे तुमच्याकडं ज्यामध्ये घट बसवतात, म्हणजे काही ठिकाणी परडीमध्ये घट बसवतात, काही ठिकाणी ताटात, ज्यामध्ये तुम्ही घट बसवता त्यामध्ये सुरुवातीला खाली बुडाला खूप अशी वावरी आपल्याला घालून घ्यायची आहे. कमीत कमी 3 ते 4 इंच वावरी आपल्याला खाली घालून घ्यायची आहे, जेणेकरून मुळ्या व्यवस्थित खाली जातील. नंबर 4ची टिप्स म्हणजे वावरी घालून घेतल्यानंतर आपल्याला असा ज्या आकाराचा आपण कलश आणलेला आहे, खूप मोठाही कलश आणायचा नाही आणि खूप छोटाही, त्या आकाराचा आपल्याला खाली असा छान खड्डा करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जो कलश ठेवत असतो तो कलश इकडे तिकडे म्हणजे पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि कलश घेताना ज्या आकाराचा आपण नारळ त्याच्यावर ठेवणार आहोत त्याच आकाराचा व्यवस्थित मापाचा कलश घ्यायचा आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे खाली फक्त कलशाच्या आपल्याला वावरीच घालायची आहे, धान्य अजिबात घालायचं नाही. बऱ्याच वेळेस आपण काय करतो, डायरेक्ट वावरीमध्ये धान्य मिक्स करतो आणि आधी धान्य खाली देखील टाकतो. यामुळं काय होतं, खालचं धान्य जेव्हा उगवतं तेव्हा खालचं धान्य उगवत असताना कलश जो आहे तो वाकडा होण्याची, कलशावरील नारळ पडण्याची शक्यता असते. त्यामुळं कलशाच्या खाली आपल्याला धान्य टाकायचं नाही, फक्त वावरी टाकायची. भरपूर अशी वावरी खाली टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित असं हाताच्या साहाय्याने धान्य सगळीकडे व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. एक थर धान्याचा, परत आपल्याला थोडीशी अशी मातीवरतून भुरभुरून घ्यायची आहे, परत मातीचा थर आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर परत मातीचा थर टाकून झाल्यानंतर परत आपल्याला धान्याचा थर टाकायचा आहे, परत मातीचा, तुमच्याकडे तुम्हाला जेवढं धान्य टाकायचं आहे तशा पद्धतीनं तुम्हाला धान्य टाकून घ्यायचं आहे. मातीचा थर, धान्याचा थर, मातीचा थर, धान्याचा थर, अशा पद्धतीनं तुम्हाला धान्य व्यवस्थित पेरून घ्यायचं आहे. ज्या आकाराचं, ज्या पात्रामध्ये तुम्ही घट बसवत आहेत त्या आकारानुसार आपल्याला पाहिजे आवश्यक तेवढंच धान्य आणि आवश्यक तेवढीच माती आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर बऱ्याच वेळेस काय होतं, बऱ्याच महिला काय करतात, डायरेक्ट तांब्याने किंवा ग्लासाने डायरेक्ट पेरलेले जे धान्य आहे त्याच्यावर बदबद बदबद असं पाणी टाकतात. तसं न करता तांब्यातलं पाणी हातावर घेऊन हाताच्या साहाय्यानं सगळीकडून फिरवून असं व्यवस्थित आपल्याला पाणी घालायचं आहे. बदबद असं पाणी घालायचं नाही. यानं काय होतं, एकाच ठिकाणी पाणी पडतं, कुठं पडतच नाही. त्यामुळं ते धान्य जे आहे, ज्या ठिकाणी पाणी जास्त पडले त्या ठिकाणचं धान्य कुजतं आणि ज्या ठिकाणी पडलं नाही त्या ठिकाणचं धान्य उगवतच नाही, असा प्रकार घडतो. त्यामुळं पाणी देखील आपल्याला व्यवस्थित काळजीपूर्वक सगळीकडून टाकायचं आहे. या ज्या टिप्स सांगितल्या आहेत या टिप्स वापरून जर तुम्ही धान्य पेरलं तर तुमचा जर घट नाही उगवला तर मला नक्की सांगा. मी एवढी 101% गॅरंटी देऊ शकते की ह्या टिप्स वापरून तुम्ही व्यवस्थित काळजी घेऊन जसं सांगते तसं जर घट व्यवस्थित बसवला, घट धान्य जर पेरलं तर 101% तुमचं या वर्षीचं धान्य उंच, छान, दाट आणि हिरवगार येणार, एवढी गॅरंटी माझी. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.